तर इथं खूप छान असं वातावरण झालेलं आहे. आणि इकडं माझ्या भावाच्या वावरामध्ये ना बकरं बसलेले आहे. तर म्हणजे बाळूमामाची बकरं पालखी असती आणि ती पालखी बसलेली आहे. तर मी चालले आहे तिकडं, माझे भाऊजय आणि ते सगळे तिकडे गेलेले आहे. आणि खूप मोठी पालखी आहे बाळूमामाची. तर भरपूर जणांना माहिती असेल बाळूमामाची पालखी. तर इकडं भाकरी करते आमच्या बायका, तुम्हाला दाखवते. आमटीची भगोली पण दाखवते. तर इकडं मस्त अशी आमटी चालू आहे. हे बघा, इथं मस्त आमटी, तिकडं भाकरी. आणि संध्याकाळी खूप असे लोक येतात जेवणाला, हजारो लोक येतात जेवायला.
सकाळ टाकून द्या, सकाळच्याला ती शिजून टाकायला शिल्लक नाही ठेवायचं काही. रव्याची हे होते ना आपल्याला
तर इथं मस्त अशी आमटी चालू आहे.
किती असेल तरी. तुम्ही कोण आले
इथं अशी आमटी चालू आहे. मी ते उद्या कार्यक्रम नाही का रे, त्या कार्यक्रमाला आले, पण नेमकीच पालखी बी म्हणलं भारी काम झालं, किती भारी काम झालं.
कशासाठी आली काय? हा बरोबर.
मला संध्याकाळची आरती भेटन मस्त.
ते सकाळच्याला मग पुरण का पाणी? हा? सकाळचं तेवढं शिजून टाकायचं, गुळ आहे ना त्याच्या मापाचं,
हे आणि हे सामान कोण आणतं रे?
ते सगळं आपण आणायचं लोकांनी इथलं.
हा ना, हा हा हा, लय लोक येते ना.
हा हा, जत्रा
हा लय भारी हो खरंच, किती मस्त वाटत.
ते आताच लावून देऊ सकाळचं नियोजन. उद्या सकाळी यांना वाटं लावलं का आपण मोकळे झालो.
उद्या जाणार का हे? बरं झालं मग मी आज आले मस्त, मी तर उद्या सकाळीच येणार होते.
कुठे जायचे उद्या? चालल्या तुमच्या गावाला.
तर आता हे का यांची अशा रावटी आहे, असे म्हणजे बिराड यांचे मेंढ्यांचे. आणि आता तिथे बाळूमामाची पालखी, हे बघा बाळूमामाची. हा मीच आहे वहिनी, आत्ताच आले. तर माझं नशीब पण खूप चांगलं आहे, माझ्या भावाच्या वावरातच बसलेली ही पालखी. आणि हे बघा इथं बाळूमामा मला साई संगीत भेटला, बाळूमामाचं दर्शन मस्त. आणि इथं बाळूमामाचं घोडा, इथं मस्त बाळूमामाचा घोडा आहे हे बघा. आणि इथं त्यांची बिराड, असे बकरं त्यांचे. आणि बाकीचे बकरं चरायला गेलेले आहे. आणि इथं असं संध्याकाळी लोक आरतीला वगैरे येणार, मस्त आरती वगैरे होणार इथं. हे बाळूमामाचं घोडा. इथं माझ्या भाऊजाई आहे ना भाकरी करते. बाळूमामाची पालखी आहे बघा, इकडं बाळूमामाची पालखी बसलेली आहे. आणि इथं आहे ना आमचं म्हणजे माझ्या भावांचंच वावर आहे आणि ह्या वावरात पालखी बसलेली आहे. तर इथं आहे बघा हे माझ्या भाऊजाई आहे ना भाकरी करते. आणि किती लोक येते वहिनी?
हे या सगळ्या माझ्या भाऊज आहेत आणि इथं सगळ्या अशा भाकरी करते आहे. आज यांच्या वावरात बसलेले आहे ना, तर मग आता संध्याकाळी ना खूप गावगावचे लोक इथं येत्या, म्हणजे आरतीला येते तिथं लोक. आणि मस्त असं चाललंय, यांचे स्वयंपाक बनवते ते, म्हणजे भाकरी बनवते. आणि संध्याकाळी काय बनवणार आहे का? आमटी, आमटी भाकरी बनवणार आहे. तर मस्त असं हे बघा, भरपूर बायका इथं म्हणजे स्वयंपाकाला येत्या, भाकरी करायला.
तुम्ही युट्यूबला येणार आहे बरं का, यांचे लय फॉलोअर्स.
हा, युट्यूबला तुम्हाला पाहायला भेटन, तुमचा व्हिडिओ पाहायला भेटन तुम्हाला. हा, डायरेक्ट व्हिडिओ पाहायला भेटन तुम्हाला डायरेक्ट. तर इथं मस्त असं तिकडं आमटी चालू आहे बघा, एवढं मस्त आमटी चालू आहे. हा? तर इतकं मस्त वाटलं आणि माझं नशीब पण एवढं चांगलं आहे ना, उद्या दुसरा कार्यक्रम आहे, मी त्या दुसऱ्या कार्यक्रमासाठी आले, पण मला इथं मस्त पालखीचा आनंद भेटला. मस्त असे भाकरी करते बायका आणि तुम्हाला बाळूमामाची पालखी दाखवते, तिकडं आमटी बनवते. तर इथं असे मस्त बकरे बघा. तर इथं बघा बाळूमामाची मस्त पालखी आहे ना. आता इथं मी ना दर्शन घेणार आहे बाळूमामाचं आणि संध्याकाळी आरती. ए, पळून चालली, पळून चालली, पळून चालली, पळून चालली. आडव, आडव. ए, आडव रे ते. हा.
सगळे बाळूमामाचे बकरे आहेत.
बकरांची पिल्ल. तर हे बघा चुलीवरच्या भाकरी. तर माझी भाऊजाई भाकरी करते आणि इकडं पण माझी भाऊजाई भाकरी करते. तिथं अशा मस्त छान भाकरी बनवल्या आणि तिकडं ट्रॅक्टरमध्ये नेऊन टाकते बनवून. सोड का आता मध्ये. त्या बायांचा. तर आता हे शेळे आलेले बाळूमामाच्या.
आणि इथं आहे ना ही सगळे माझ्या भावाचे चौरे बघा, हा ऊस वगैरे सगळं, ते डोंगर दिसतो ना तिथपर्यंत आहे ना ही माझ्या भावाची शेती आहे. आणि इकडे हे नारळाचे झाड दिसते ना इथपर्यंत, तर इथं ही सगळी शेती माझ्या भावाचीच आहे. आणि भावाच्याच वावरात बसलेले हे बकर. हे बघा, ही शेळ्या. आता या शेळ्यांना आहे ना इथं बांधणार आहे ते, असं त्यांनी म्हणजे हे केलेलं आहे. आणि इथं एक एक शेळीला बांधणार आहे. छोटे बकर. तर मला पण खूप छान वाटलं असं बाळूमामाची इथं बकरं आलेले आहे आणि मी माझ्या भावाची इथं आले. आणि उद्या तो कार्यक्रम आहे ना, खरं मी त्या कार्यक्रमाला आले होते, तर नेमकीच आज इथं बकरं पण बसलेले बाळूमामाचे आणि बाळूमामाची पालखी पण आहे. तर मग त्याच्यामुळे मला तर खूपच आनंद वाटला. आणि इतकं मस्त असं वातावरण पण खूप छान झालं बघा. आणि इतका सगळा पसारा बघा, ते बाळूमामाचं इतकं सगळं राजस्थान केवढं आहे. आणि हे बघा, आणि ते तिकडचा डोंगर दिसतो ना, तिथून तिथून तर इकडं हा इकडचा डोंगर दिसतो ना, तर इथपर्यंत आहे ना माझ्या भावाची शेती आहे. हे बघा, हे जे नारळाचे झाडं वगैरे सगळं ते बाळूमामाचे बकरं आले बघा. आलेली आहे. संध्याकाळचे खूप असं टाइम झालेला आहे आणि आता यांच्या पण भाकरी चालू आहे. आणि एक एक खांडे राहिलं म्हणजे बकरांचं.
तर हे बघा, सगळे बकरं आलेले आहे आणि तिकडे सगळे बकरं आलेले आहे आणि संध्याकाळचा टायमिंग होत आलेला आहे. भरपूर लोक असे बघायला पण येतात, म्हणजे दर्शनाला पण येतात भरपूर लोकांनी संध्याकाळी. तर आता सगळं म्हणजे ते तिकडे एक रिकामी जागा दिसते ना, तर तिकडचे यायचे राहिलेले आहे बकरं. त्या इकडची एक रिकामी जागा राहिली, ते इकडचे यायचे राहिलेले बकरं आणि हे सगळे बकरं आलेले आहे बाकीचे. हे बघा, एवढे सगळे बकरं आलेले आहे. आणि हे छोटे छोटे मुलं आहे ना इथलेच आहे. आणि यामध्ये ना जे मुलं गेलेले आहे ना बकरं वळायला, तर ते इथलेच आहे सगळे. ज्यांच्या गळ्यांनी असं फक्त हे आहे ना, तर तेच लोक फक्त म्हणजे असे बाळूमामाची मेंढी वळायला आहे. तर इथले गावातलेच म्हणजे भरपूर लोक आहे ना हे बकरं वळायला जाते. म्हणजे बकरं वळण्यासाठी इथले इथलेच भरपूर लोक गेले होते. आणि सगळे इथं ह्या बायका भाकरी करायला आले ना, त्यांची मुलं आहे. आणि लोक असे म्हणजे देवाच्या दर्शनासाठी असे रस्त्यावरून गाडी उभी करून भरपूर लोक येते. तर हे बघा, भरपूर लोक येते दर्शनासाठी. इथे एक पातेलं आमटीचं शिजलेलं आहे. तेव्हा का इथं एक पातेलं आमटीचं, खूप मस्त आमटी बनवली. देवाचा प्रसाद. हे दोन पातेले आमटीचे आहे. हे दोन पातेले आमटीचे आहे. आणि इथं भात टाकलेला आहे. दोन पातेले भात टाकणार आहे.
मला पाणी असल्यामुळे
इथं आमटी आणि तिकडे बायका भाकरी करतात. तर आता पुन्हा हे दुसरं म्हणजे दुसरं मेंढे आले आहे. तर इतके इतके लोक पण येतात भरपूर.